शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी कोकरुड जाणाऱ्या रस्त्याचं PWD विभागामार्फत सध्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. शिराळा तालुक्यातील शेडगेवाडी कोकरुड जाणाऱ्या मुख्य रस्त्याची चाळण झाली होती. त्याची दखल PWD विभागानं घेऊन मुख्य रस्त्याचं दुरुस्तीचं काम सुरू केलं आहे. परंतु पाटबंधारे विभागानं मेणी जलसेतूच्या धोकादायक वळणावरती 10 फुटांच्या अंतरावरती खड्डे तसेच ठेवून पुढं रस्त्याचं काम सुरू केलं आहे. असं असल्यानं प्रवासी तसेच वाहनधारकांमधून तिखट प्रतिक्रिया उमटू लागल्यात. या जलसेतूच्या धोकादायक वळणावर रस्त्यावरील खड्डे PWD विभागानं तसेच ठेवले आहेत. या जलसेतूच्या धोकादायक वळणावरती प्रत्येक वर्षी अनेक अपघात घडले असून वाहनधारकांना आपला जीव गमवावा लागला असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी लोकांनी दिल्या. तरीही PWD विभागानं याच धोकादायक वळणावरील खड्डे मुजवणं गरजेचं आहे, पण ते खड्डे न मुजवता पुढील रस्त्याचं काम सुरू केलं आहे. त्यामुळं प्रवासी तसेच वाहनधारकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
त्याच्या खायचं जे डबरं आहे ते त्यांनी पूर्णपणे भरून घ्यावे. वाटल्यास तर त्यांना एक दोन गतिरोधक टाकून, दोन गतिरोधक टाकून किंवा अपघात टळला जातो अशा तऱ्हेने तिथले आपले डबरे भरून घ्या आणि रोडचे कामं एक 10 मीटर पुढचे आहे ते पाठीमागं करून घ्या, एवढीच आमची अपेक्षा आहे.
अपघात टाळावे.